और महालक्ष्मी सेल्स आपके लिए तैयार है लेटेस्ट कंज्यूमर अपलायसेज के साथ ब्रांडेड एयर कंडीशनर्स बेस्ट ब्रांड्स बेस्ट ऑफर्स के साथ आपके लिए अवेलेबल है महालक्ष्मी सेल्स में एयर कूलर जो आपके पूरे घर में ठंडी हवा से आपके दिन को और खुशनुमा बनाए सिंगल डोर रेफ्रिजरेटर डबल डोर रेफ्रिजरेटर इन्वर्टर बैटरी डीप फ्रीजर्स कूलर एलईडी टेलीविजन सेमी उल्हासनगर एकोणचाळीस परिसरात गेल्या काही दिवसांपासून चोरट्यांचा उपद्रव मोठ्या प्रमाणात वाढलाय विशेषतः साईबाबा मंदिर रस्त्यावरील बॅरेज क्रमांक अठराशे छप्पन मध्ये सतत चोरीचे प्रकार घडत असून परिसरातील रहिवाशांमध्ये भीतीचं वातावरण निर्माण झालंय याआधी देखील या चोरट्यांच्या टोळीने परिसरातील एका बंद घरात चोरी करताना आग लावली होती सुदैवाने त्यात कोणतीही जीवितहानी झालेली नाहीये परंतु मोठ्या दुर्घटनेपासून केवळ थोडक्यात बचाव झाला स्थानिकांनी अनेक वेळा हे चोर पकडण्याचा प्रयत्न केला पण ते प्रत्येक वेळी पळून जाण्यात यशस्वी झाले मात्र काल रात्री चोरट्यांनी

लाल हाँ? लाल हाँ। तो चोरी करने आएंगे मतलब तुम तुम लोग ने आग आग लगाया लगाया घर घर में, में पूरा पूरा जल दस भाई मम्मी मैं निखिल चव्हाण स्वानंद मीडिया उल्हासनगर ताज्या घडामोडी साठी स्वानंद न्यूज ला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन वर क्लिक करा